माझे नाव आतिश घोरपडे. मी एक बस चालक आहे. माझी बस जुनी असल्यामुळे तिचा पूर्ण रंग उडून गेला होता. त्यामुळे मला बस पेंट करायला पुण्याला न्यावी लागणार होती, कारण तिथं माझे काम लवकर होणार होतं. म्हणून मला रात्रीपर्यंत पुण्यात पोहोचायचे होतं. माझी बस बारामती डेपोमध्ये होती. थंडीचे दिवस असल्यामुळे निघताना मी स्वेटर आणि मफलर घेतले होते. डेपोमध्ये पोहोचलो तेव्हा ऑफिस रूममधून मी बसची चावी घेतली आणि बसकडे निघालो. सर्वात आधी मी टायर तपासले, जेणेकरून वाटेत काही अडचण येऊ नये. बसमध्ये बसल्यावर थोडं बरं वाटलं. मी एक छोटासा स्पीकर आणला होता. त्यावर देवाची गाणी लावून बस सुरू केली. मी एकटाच होतो, त्यामुळे गाणी लावल्याने वेळ थोडा सहज जाईल असं वाटलं. साधारण 10 वाजता मी बस डेपोमधून बाहेर काढली. मी शहापूर मार्गे जाणार होतो. थंडीमुळे बसच्या काचांवर धुके आले होते, म्हणून मी बस थांबवली आणि उतरून काच स्वच्छ केली. मग मी पुढच्या प्रवासाला लागलो. शहापूरला पोहोचलो तेव्हा मला एक चहाची टपरी दिसली. मी बस बाजूला लावली आणि एक चहा घेतला. चहा घेताना अंगात एक गरम उष्णता जाणवत होती. चहा पित असताना टपरीवाल्याने विचारलं, काय हो दादा, बस घेऊन कुठे चाललात, तेही एकट्याचं? मी त्याला म्हणालो, आधी बस नीट बघा. माझी बस अंधारात असल्यामुळे त्याने डोळे बारीक करून पाहिलं आणि म्हणाला, बसला तर रंगच नाही राहिला. मी त्याला उत्तर दिलं, म्हणूनच पुण्याला पेंटिंगला चाललो आहे. तो म्हणाला, दादा सावकाश जा, घाटात खूप धुके आहे. मी त्याला हो म्हणालो. पैसे दिले आणि बसकडे वळलो. तेवढ्यात बाजूच्या बाकावर बसून चहा पिणारा एक मुलगा म्हणाला, अहो काका, माझ्या बाईकची हेडलाईट खराब झाली आहे. पुढे थोडंच अंतरावर माझं गाव आहे. तुमच्या बसच्या उजेडात मला थोडं पुढे जायचे आहे. सोबत येऊ का मी तुमच्या? मी त्याला हो म्हणालो. बाईक समोर घेऊन तो उभा राहिला आणि मला इशारा दिला. मी बस सुरू केली. तो माझ्या पुढे होता आणि मी त्याच्या मागे. काही वेळाने त्याचे गाव आलं. त्याने माझे आभार मानले आणि तो वळून निघून गेला. मी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रस्त्यावर वाहनांची वर्दळ कमी होती, म्हणून मी बस थोडी वेगात चालवत होतो. आता काही वेळात दिवे घाट सुरू होणार होता.
थंडी जाणवायला लागली होती, म्हणून मी ठेवलेला मफलर उचलून गळ्याला गुंडाळला. दिवे घाट सुरू झाला. घाटात खूप घनदाट धुके पसरलेलं होतं. समोर काहीच दिसत नव्हतं. मी फक्त रस्त्यावरच्या सफेद पट्ट्यांचा मागोवा घेत बस चालवत होतो. माझी नजर सतत पट्ट्यांवर होती. तेवढ्यात अचानक एक मुलगा बस समोर आला. हे पाहताच मी जोरात ब्रेक मारले. मला वाटलं मी त्याला उडवलं. मी पटकन बसमधून उतरून पुढे गेलो. पण समोरचं दृश्य पाहून मी थक्क झालो. तो मुलगा हाताची घडी घालून माझ्याकडे बघत होता. मला ते थोडं विचित्र वाटलं. तो हसत म्हणाला, "काय काका, एवढं घाबरलात का?" आणि मोठ्याने हसू लागला. साधारण 18 वर्षाचा, काळा शर्ट, काळी पॅन्ट, काळे बूट आणि पाठीत काळ्या रंगाची बॅग होती. मी त्याला विचारलं, "अरे मुला, एवढ्या रात्री घाटात काय करत आहेस? एवढी थंडी आहे, तुला काही वाटत नाही का?" त्यावर तो काहीच बोलला नाही. मी पुन्हा विचारलं, "कुठे जायचे आहे?" शांत आवाजात तो म्हणाला, "माझं गाव पुढे आहे, तिथे सोडा मला." एवढं बोलून तो बसमध्ये येऊन माझ्या बाजूला बसला. मी मनात म्हणालो, काय विचित्र पोरगा आहे. एवढ्या रात्री घाटात, ना थंडीची तक्रार ना भीती. मी बसमध्ये बसलो आणि बस चालवू लागलो. बस चालवताना मी अधूनमधून त्याच्याकडे पाहायचो. तो कसले तरी पुस्तक वाचत होता. मला वाटलं अभ्यास करत असावा, म्हणून मी त्याला म्हणालो, "दिसत नसेल तर लाईट लावू का?" तो वेड्यासारखा पुस्तकावरून हात फिरवत म्हणाला, "लाईट नको, मला अंधारात अभ्यास करायला खूप आवडतो." एवढंच बोलून तो पुन्हा पुस्तक वाचण्यात मग्न झाला. मी माझी बस चालवत होतो. तेवढ्यात तो मुलगा म्हणाला, "मला झोप येत आहे, मी जरा मागच्या सीटवर जाऊन झोपतो." मी त्याला विचारलं, "अरे, तू मला तुझ्या गावचं नाव तरी सांगितलं नाहीस आणि तुझं नावसुद्धा. मला कसं कळणार की तुझं कोणतं गाव आहे?" तो म्हणाला, "माझं नाव मानस, गावचं नाव येवलेवाडी आहे. ते आलं की मला उठवा." तेवढंच बोलून तो मागच्या सीटवर गेला आणि झोपला. थोडं अंतर पुढे गेल्यावर अचानक बस बंद पडली. समोरचे दिवेसुद्धा गेले. मी मनात म्हणालो, बस बंद पडायला काय झालं असावं? मी मोबाईलचा टॉर्च लावून खाली उतरलो.
अंगात स्वेटर असूनही थंडी जाणवत होती. मी बसचं बोनट उघडून काय बिघाड झाला आहे ते पाहू लागलो, पण इंजिनमध्ये कोणताही बिघाड नव्हता. मग बस बंद कशी पडली? तेवढ्यात बसच्या आतून त्या मुलाच्या हसण्याचा आवाज आला. मी मनातच म्हणालो, याला काय झालं हसायला? ते पाहण्यासाठी मी बसमध्ये परत गेलो आणि आतलं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी सरळ खाली कोसळलो. तो मुलगा म्हणजे मानस अर्धा मृतवत होता. अंगावर पूर्ण जखमा होत्या आणि तो बसच्या छताला लटकला होता आणि आता तो माझ्या दिशेने येत होता. त्याच्या हातात तेच पुस्तक होतं आणि तो म्हणत होता, ये माझ्याजवळ ये, मी तुला या पुस्तकाच्या अंधारात नेतो, ये माझ्याजवळ. तो हळूहळू माझ्याकडे सरकू लागला. मी ताबडतोब उठलो आणि कॅबिनमध्ये गेलो. बस सुरू करण्याचा प्रयत्न करायला लागलो, पण काही केल्या बस सुरू होत नव्हती. अचानक मागून त्याने माझ्या गळ्यावर हात ठेवला. पण जसा त्याचा हात माझ्या गळ्याला लागला तसा तो जोरात मागे फेकला गेला. मी चमकून माझ्या मानेला हात लावला. तिथे माझ्या गळ्यात त्रिशूलाचं लॉकेट होतं. ते लॉकेट माझ्या आईने मला दिलं होतं. त्या लॉकेटमुळे आता माझी भीती निघून गेली होती. मी ते लॉकेट हातात धरलं आणि त्याच्या समोर धरलं. तो ते लॉकेट पाहून कुठेतरी अदृश्य झाला. जसा तो अदृश्य झाला तशी माझी बस अचानक आपोआप सुरू झाली. मी क्षणाचाही विलंब न करता बस गडद धुक्यातून सुसाट वेगात बाहेर काढली. पहाटे 4 वाजता मी पुण्याला पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर जीवात जीव आला, पण हातपाय अजून थोडे थरथरत होते. सकाळी 8 वाजता मी बस गॅरेजमध्ये लावली. बसचं काम सुरू होतं, पण माझ्या मनात रात्रीचा सगळा प्रसंग सतत घोळत होता. कोण होता तो मुलगा? त्याचं असं काय झालं असेल? हे विचार सतत मनात येत होते. पण हो, त्याने त्याचे नाव आणि गाव सांगितलेलं होतं. नाव मानस, गाव येवलेवाडी. दुपारी 12 वाजता बसचं काम पूर्ण झालं. बस उन्हामध्ये चमकत होती. आता मला भूकही लागली होती, म्हणून मी शेजारच्या हॉटेलमध्ये जेवण करून परतीच्या प्रवासाला निघालो. बस चालवताना सतत तो प्रसंग डोळ्यासमोर फिरत होता.
तेव्हाच मी ठरवलं की त्या गावात जाऊन त्या मुलाबद्दलची माहिती मिळवायची. नेमकं काय घडलं होतं त्याच्याबरोबर. संध्याकाळी 7 वाजता मी बारामतीला पोहोचलो. बस डेपोत लावून घरी गेलो. घरी पोहोचल्यावर जेवण करून झोपी गेलो. सकाळी लवकर उठून मी माझी बाईक घेतली आणि त्या गावाकडे निघालो. मला या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायचा होता. दुपारी 12 वाजता मी त्या गावात पोहोचलो. गावात पोहोचल्यावर मला ते थोडं सामसूम वाटत होतं, कारण घराबाहेर कोणीच दिसत नव्हतं. मी माझी बाईक एका झाडाखाली लावली आणि आजूबाजूला नजर टाकली. बाहेर कोणीच दिसत नव्हतं. जणू काही या गावात कोणीच राहत नाही. तेवढ्यात दूरवरून काही माणसांचे आवाज ऐकू येऊ लागले. मी बाईकवरच बसून राहिलो. काही वेळाने ती माणसं गावात आली. बहुतेक ती शेतावरून दुपारचे जेवण करायला येत होती. त्यांच्यातल्या एकाला मी हाक मारली. सगळ्यांनी माझ्याकडे बघितलं. त्यांच्यातला एक जण पुढे येऊन म्हणाला, कोण तुम्ही आणि इथे काय करताय? मी त्यांच्याजवळ गेलो आणि मुद्द्यावर बोलू लागलो. मी म्हणालो, मानस नावाचा मुलगा तुमच्या गावात कुठे राहतो? मी मानस नाव उच्चारताच ते सगळे एकमेकांकडे घाबरलेल्या नजरेने बघू लागले. ते मला म्हणाले, तुम्ही आधी घरात या. मी त्यांच्या घरात गेलो. त्यांनी मला पाणी दिलं. मग मी पुन्हा विचारलं, खरं सांगा, तुमच्या गावात मानस नावाचा कोणी मुलगा होता का? त्यांच्यातला एक जण घाबरत म्हणाला, नाही हो दादा, आमच्या गावात मानस नावाचा कोणीही मुलगा नाही आहे. मग मी त्यांना माझ्यासोबत त्या रात्री जे काही घडलं ते सगळं सांगितलं. ते ऐकून त्यांच्या अंगाला घाम फुटला. त्याचवेळी त्यांच्यातला एक जण पुढे येऊन सांगू लागला, हो, 2 वर्षापूर्वी आमच्या गावात तो आला होता. आम्ही त्याला विचारलं, अरे कोण आहेस तू, नाव काय आहे तुझं आणि कुठून आलास? तो म्हणाला, मी सांगलीचा आहे, माझं नाव मानस आहे. मी त्याला विचारलं, मग एवढ्या लांब कशाला आलास? तो म्हणाला, मला इकडे शेती कशी करतात ते पाहायचे आहे, म्हणूनच मी या गावात आलो आहे. मग त्याने विचारलं, माझी राहायची काही सोय कराल का? मी म्हणालो, अहो, तुम्ही आमच्या गावचे पाहुणे आहात, तुमची सोय का नाही करणार?
मग आमच्या घरामागे एक रिकामी खोली होती. ती खोली आम्ही स्वच्छ करून त्याला राहायला दिली. तो आमच्यासोबत शेतावर यायचा. आम्ही कसं काम करतो ते पाहायचा. सगळं काही छान सुरू होतं. पण एके दिवशी जोराचा पाऊस पडत होता. मी त्याला शेतावर नेलं होतं. त्याच दिवशी नारायणची मुलगी मीरा कामासाठी शेतावर आली होती. मी तिला म्हटलं, मीरा, एवढा पाऊस पडतोय, तू घरी जा. ती म्हणाली, नाना, थोडंच काम राहिलं आहे, ते झालं की मी घरी जाते. मी म्हणालो, बरं, पण लवकर जा. तेवढ्यात मी मानसकडे पाहिले. त्याचे वागणं मला थोडं विचित्र वाटलं. तो मीराकडे वेगळ्याच नजरेने बघत होता. मी त्याच्या खांदा हलवून विचारलं, मानस, लक्ष कुठं आहे तुझं? तो म्हणाला, काही नाही काका, आपण घरी जाऊया. घरी जात असताना तो सतत मीराकडे पाहत चालत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तो माझ्या दारात आला आणि म्हणाला, काका, मी आता जातो. मी त्याला म्हणालो, अरे इतक्या लवकर चाललास, अजून काही दिवस राहायचं ना. तो म्हणाला, नको, आता तिकडे मला खूप कामं आहेत. मी म्हणालो, बरं, सावकाश जा आणि तिकडे पोहोचल्यानंतर मला फोन कर. तो निघून गेला. पण काही दिवसांनी मीराला अचानक प्रचंड ताप भरला. नारायण माझ्याकडे आला आणि म्हणाला, अरे मीराला खूप ताप आलाय, तू चल ना माझ्यासोबत, मला काही सुचत नाही. मी नारायणच्या घरी गेलो. घरात गेल्यावर मी मीराकडे पाहिलं. ती तापाने फणफणत होती. मी नारायणला म्हणालो, तू इथेच थांब, मी डॉक्टरांना घेऊन येतो. डॉक्टरांना घेऊन आल्यावर त्यांनी मीराची तपासणी केली आणि विचारलं, या पावसात भिजल्या होत्या का? मी म्हणालो, हो, त्या दिवशी मीरा माझ्या शेतावर काम करत होती. मी तिला म्हणालो होतो की तू लवकर घरी जा, पण आता ही परिस्थिती उद्भवली. डॉक्टर म्हणाले, उद्यापर्यंत बरं वाटेल, विश्रांती घ्या. मी नारायणला म्हणालो, मी आलोच, डॉक्टरांना सोडून येतो. डॉक्टरांना सोडल्यानंतर मी पुन्हा नारायणच्या घरी गेलो आणि विचारलं, मीरा झोपली का? नारायण म्हणाला, हो, आता तिचा थोडा डोळा लागला आहे. मी म्हणालो, काही मदत लागली तर सांग, मी आहे. त्या रात्री मी घरी जाऊन जेवण करून झोपलो. मध्यरात्री अचानक माझ्या घराचा दरवाजा जोरजोरात ठोठावला.
मी डोळे चोळत उठलो. घड्याळात पाहिलं, रात्रीचे 2:30 वाजले होते. मी मनात म्हणालो, इतक्या रात्री कोण असेल? मी दरवाजा उघडला. समोर पाहिलं तर नारायण घाबरलेल्या अवस्थेत उभा होता. मी त्याला विचारलं, काय रे, काय झालं? तो घाबरत म्हणाला, अरे मीरा वेड्यासारखी वागते, काहीच समजत नाहीये, तू लवकर चल. मी लगेच त्याच्यासोबत गेलो. मीराकडे पाहिलं आणि पहिल्याच नजर टाकण्यात समजलं, हे काहीतरी वेगळं आहे. ती जोरजोरात किंचाळत होती, वेड्यासारखी वागत होती. नारायण घाबरून म्हणाला, आता काय करू मी? मी त्याला शांत करत म्हणालो, तू आधी शांत हो, सगळं नीट होईल. फक्त ही रात्र कशीबशी पार करूया. माझं मत होतं की आपण मीराचे हातपाय बांधले पाहिजेत, कारण ती कुणाचेही ऐकणार नव्हती. मी म्हणालो, मागच्या खोलीत एक जाड दोरी आहे, ती घेऊन येतो. मी ती दोरी घेऊन आलो. मीराचे हातपाय धरून ठेवले. अंगारासुद्धा लावला होता, पण काहीच फरक पडत नव्हता. बाहेर आल्यावर पाहिलं, गावातील काही माणसं जमा झाली होती. त्यांनी विचारलं, अरे नारायणच्या घरी काय चाललंय? मी म्हणालो, मीराला कोणीतरी झपाटलं आहे, त्यामुळे अशी वागत आहे. मी दोन माणसांना म्हणालो, तुम्ही दोघं माझ्यासोबत चला मागच्या खोलीत. मागच्या खोलीत गेल्यावर मी त्यांना बाहेर थांबायला सांगितलं. खोलीत खूप अंधार होता. मी माझ्या खिशातून छोटी बॅटरी काढली आणि दोरी शोधू लागलो. थोडी अडचण येत होती, कारण काहीच दिसत नव्हतं. इतक्यात पलंगाच्या मागून पुटपुटण्याचा आवाज आला. मी बॅटरीचा प्रकाश पलंगाच्या मागे वळवला आणि ते दृश्य पाहून मी जागच्या जागी हादरलो. पलंगाच्या मागे मानस बसलेला होता. तोच काळा शर्ट, काळी पॅन्ट, काळे बूट. समोर त्याने एक काळं पुस्तक ठेवलेलं होतं आणि त्यावर काळ्या शाईने मीराचं नाव लिहिलेलं होतं. मग मला समजलं, मीरावर जे काही होतं ते याचंच काम आहे. माझ्या रागाचा पारा चढला. मी मोठ्याने ओरडलो, मानस, हे काय केलं आहेस तू? तो दचकून उभा राहिला. माझ्या ओरडण्याने बाहेर थांबलेले गावकरी आत आले. त्यांनी विचारलं, काय झालं? मी म्हणालो, हा बघा, यानेच आपल्या मीराची अवस्था केली आहे.
मी त्याच्या कॉलरला पकडून त्याला गावकऱ्यांसमोर ओढून आणलं. सगळं गाव एकत्र झालं. मी त्याला बेदम मारलं, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. तो डोळे बंद करून पुटपुटत होता. इतक्यात नारायण घराबाहेर रडत आला आणि ओरडला, आपली मीरा आपल्याला सोडून गेली. तेवढ्यात मानसने डोळे उघडले आणि मोठ्याने हसू लागला. तो म्हणाला, कसं फसवलं मी तुम्हाला. माझी शिकार पुस्तकात कैद झाली आहे. आणि पुन्हा मोठ्याने हसू लागला. हे ऐकून नारायणला संताप आला. त्याने बाहेरची कुऱ्हाड उचलली आणि मानसवर इतके वार केले की त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याने मानसचे शरीर पोत्यात भरलं, ते पुस्तकही त्यात टाकलं आणि ते सर्व त्या घाटात ढकलून दिलं. मी नारायणला म्हणालो, पण असं मारणं योग्य नव्हतं. तुम्ही पोलिसात द्यायला हवं होतं. त्यावर गावकरी म्हणाले, नाराज होऊ नका, पण नारायणचे कुटुंब आता या जगात राहिलेलं नाही आणि तो जिवंत सोडण्यासारखा नव्हता. त्यामुळे आणखी प्राण गेले असते. मी अचंबित होऊन त्यांच्याकडे पाहत राहिलो. ते पुढे बोलू लागले. मानसला मारल्यानंतर नारायण शेतावर गेला. तिथे त्याला साप चावला आणि त्याचं निधन झालं. त्याची बायको हे सहन करू शकली नाही आणि तिने स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी विचारलं, त्या मुलाचा अंत्यविधी तरी केला का? ते म्हणाले, नाही. मी त्यांना ठामपणे सांगितलं, तर मग तो आत्मा पुन्हा त्रास देईल. तुम्ही त्याचा विधी करा. माझ्या सांगण्यानुसार त्यांनी मानसचा अंत्यविधी केला आणि त्याच्या आत्म्याला शांती दिली. पण माझ्या जीवनातला हा अनुभव सर्वात भयानक होता. त्याच्यानंतर मी कधीही त्या घाटातून गेलो नाही आणि आजही जेव्हा तो अनुभव आठवतो, अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही.